नमस्कार, homemaderecipeshow मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण लसूण आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवतात ती पाहणार आहोत. चटणी बनवायसाठी आपल्याला लागणार आहे खोबरे. इथे मी 200 ग्रॅम खोबरे या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे खोबरे आपल्याला पॅनमध्ये घालून छान असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी हाताला गरम लागेल इथपर्यंतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघा, खोबरं आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि हातालाही गरम लागत आहे. आता हे खोबरे मी एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण याच पॅनमध्ये 2 चमचे जिरे घालून घेऊयात. हेही जिरे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याचाही आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच हे भाजायचे आहेत. जिरे घातल्यामुळे चटणीची चव खूपच छान लागते. याचा रंग आता हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे. आता आपण हे जिरेही काढून घेऊयात. एका प्लेटीमध्ये हे जिरेही मी काढून घेते. आता याच तव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी लसूण घालून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवरतीच हा लसूण मी थोडा वेळ भाजून घेणार आहे. अगदी थोडा वेळ, नाही भाजला तरी चालेल. अशा पद्धतीने मी लसूण, खोबरे आणि जिरे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता ते थंड झाल्यावरती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पावडर करून घेऊयात. हे खोबरे, लसूण आणि जिरे आपल्याला छान असे थंड करूनच याची पावडर बनवायची आहे, म्हणजे चटणी सुटसुटीत तयार होईल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखटही घालून घेऊयात. तिखट घातल्यामुळे चटणी चवीला छानच लागते. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता यामध्ये रंग येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखटही मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा, अशा पद्धतीने मी चटणी छान अशी बारीक करून घेतलेली आहे. अगदीच याचा खमंग असा वास येत आहे आणि दिसताना ही चटणी खूपच सुंदर दिसत आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, ब्रेडसोबत, कशासोबतही खाऊ शकता. एवढीही चवीला लागणारी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.